हे बघ. हा, हे बघ. अय्यो. हे बघ, हा चष्मा आहे, हे बघ. हा धर, लाव तुला. राजचा छोटा छोटा चष्मा. अगं बाई, तर त्याला 5 मिनिटं ठेवायचं नाहीस. हे बघ, हा टेथिस्कोप, हा गळ्यात घालायचा असतो. थांब ना, थांब ना, हळू कर ना जरा. नाजूकपणा तर आपल्यात बिलकुलच नाही अजिबात. हा, हे बघ, हा. गळ्यात घालायचं.
Doctor, doctor. Photo काढायचं म्हणजे कसं बोलत असतं. चष्मा घाला, चष्मा घाला. मी घालतो हळू. इकडं बघ. हा, मम्माकडे बघा, मम्माकडे बघा. हा, मम्माकडे बघ. हा.
माझ्याकडे बघ ना. ये डॉक्टर. आणि इंजेक्शन कुठे आहे? हे बघ, हे इंजेक्शन. हा, आणि कसं इंजेक्शन देतात?
असं इकडं. थांब ना, हे असं असं इंजेक्शन देते. अशी इंजेक्शन देतात ना.
आणि अजून काय आहे? ह्याच्यात कात्री पण आहे राज. हे तुटलं पण बघ.
लॉक असेल त्याला. उलटी, उलटी, उलटी.
नाही, बरोबर आहे.
काय ती? ती काय? कुठे कात्री? ती उलटी.
उलटी धरली कात्री राज.
नको मोडू नको.
आणि हे बघ, हा काय आहे? हे काय आहे?
चेन, चेन.
हे बघ, हे काय आहे बघ.
तुझी देऊ का तुझी?
कशी द्यायची? काढलं बाई तोडून लगेच. <laughs> इंजेक्शन देते तसं.
कसं द्यायचं इंजेक्शन? कसं द्यायचं राज? कसं द्यायचं इंजेक्शन? बाबाला इंजेक्शन दे, आजीला दे, आजीला. ये इकडं, आजीला इंजेक्शन दे, दे आजीला इंजेक्शन.
तुला नाही.
आजीला दे इंजेक्शन, आजीला दे इंजेक्शन आजीला. दंडाने घे, दंडाने.
तसं इंजेक्शन देतेत का?
मी त्याला करीत असतो.
केस कापतो कात्रीने.
धर, तू का.
तुझे केस काप. ए राज, हा, तुझे केस काप ना.
धर, तुझे केस काप.
धर, तुझे केस काप. हा, काप ना, केस काप तुझे. हे बघ, हे बघ बर, किती छान किट आहे बघ बरं. हे मेडिसिन आहे. हा, बुबूचे बुबूच. हे काय आहे? हे थर्मोमीटर आहे ना? आणि हे काय आहे? काय काय माहिती. आणि हे ते सर्जरीसाठी ते कैचीची प्लेट आणि ती काय के है ना?
काय?
हे बीपीच आहे का?
हा, इंजेक्शन देतो नाटके.
एक कात्री आणि हे ते स्पॅच्युला ते दिसतोय का ह्याचा ऑपरेशनचा? हा, टेथोस्कोप. हा, हे ऑपरेशनच दिसतोय सगळं. हे बघ, हा राज, हा डॉक्टरचा चष्मा आहे. बघ किती छान छोट छोट चष्मा आहे. आणि हे इंजेक्शनचं काढलं तोडून लगेच. आपण इंजेक्शनला बसू दे. हे बघ, हे ना असं पाठीमागून बसवायचं असतं इंजेक्शनला. हा, आणि मग असं इंजेक्शन द्यायचं अशो.